तर मित्रांनो बघू शकता रामचंद मैदान खिडकाळी छकड्यांच्या जंगी शर्ती. तर आजचा विषय असा आहे की जे लाईव्ह वगैरे आपण यूट्यूबवर बघतोय ते लाईव्ह कुठेतरी बंद आहे आणि तो नियम वगैरे कमिटीकडूनच आलेला आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर संध्याकाळी नक्कीच चालू होईल लाईव्ह आणि कमिटी वगैरे बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आता आपण नंदी कोणते कोणते आलेत ते बघूयात. तर नंदीचं नाव काय आहे सांगा ना,
बंटी
आणि कुठून आलेत तुम्ही?
पागड्याचा वाडा.
पागराचा पाडा. आणि किती शर्यती वगैरे जिंकल्या आहेत अजूनपर्यंत?
बैल कंटिन्यू गोलाला असतो. या सीझनला फक्त दोन ते तीनच गाड्या पडल्या, कमसे पंधरा वीस गाड्या झाल्या बैलाच्या.
तर आजचं खिडकालीचं मैदान कुठेतरी चा-, चांगलं नियोजन आपण बघतोय, तर तुमचं कसं नियोजन आहे आज?
तर झालंय नियोजन, अं, सोनाबारचं बैल आहे.
जमले व्हॉट्सअपवर
नाही नाही, आता जमू इथं बघू.
जमवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता.
तो
तुला काय बोलायचं आहे?
तो एक तो एक बैल.
तो एक बैल आहे महाराज, बघू शकता. तर आजच्या मैदानाबद्दल काय बोलशील?
काय नाही.
पाठी बघितली का?
हो.
आणि ट्रॉफीज वगैरे नियोजन वगैरे एकच नंबर आहे, त्याच्याबद्दल कसं वाटतंय?
हो, चांगलं वाटतंय.
तर मित्रांनो बघू शकता बैलगाड्याचा नाद. आणि तर मित्रांनो बघू शकता खिडकालीच्या मैदानावर रिक्षा पण आलेले आहे आणि शर्यतीसाठी सज्ज झालेलं आहे. तर बघू शकता गाडी जमले. तर बघू शकता सुंदर असा बैल. तर मित्रांनो बघू शकता खिडकालीच्या मैदानात आज रॉकी पण आलेला आहे आणि शर्यतीसाठी सज्ज झालेला आहे. पण शर्यत जमली आहे का? तर कसं वाटतंय आज पाठी आणि किती वाजता आलेत? तर मित्रांनो बघू शकता शर्यत जमल्यावर थोड्याच वेळात आपल्याला पलताना दिसेल रॉकी धाडस ट्रिपल वन टू बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता लखन वाट दाखवण्यासाठी आणि बघू शकता दुसरे पण नंदी इथे वाट दाखवण्यासाठी आणलेत. तर बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे नंदी आलेले आहेत आज खिडकालीच्या अड्ड्यासाठी.
आज खूप गर्दी राहणार आहे की नियोजन वगैरे आणि ट्रॉफीज वगैरे आणि अजून अशा गोष्टी आहेत की नवीन नवीन आज आपल्याला खिडकालीच्या मैदानात बघायला भेटत आहेत. तर बघू शकता आलेले नंदी. तर बघू शकता मित्रांनो, आज नंदी आलेले खिडकालीच्या मैदानात. तर मित्रांनो आता आपण धाग्याच्या साईडला होतो, तर आता थोड्याच वेळात आपण सुट्टीच्या ठिकाणी चाललोय. तर बघूया तिथे कोणते कोणते नंदी आलेले आहेत आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो बघू शकता पहिलीच गाडी आता झुपलेली आणि सुट्टी मेकर मामा झेंडा दाखवताना बघू शकता. मा- मामा लाईव्हला दाखवत आहे झेंडा, बघू शकता. आणि पहिल्याच गाडीचा फेरा. तर मित्रांनो बघू शकता टोकन कंपल्सरी आहे खिडकालीच्या मैदानावर, नाहीतर आपली गाडी सोडली जाणार नाही, हे कुठेतरी आयोजकांकडून सांगितलं जातंय. आणि बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आता पहिलीच गाडी मांडलेली आहे, तर थोड्याच वेळात आता सुटणार आहे. सुट्टी मेकर वगैरे बघू शकता, ड्रायव्हर नंदी. जेव्हा मामा हुशार बोलतील तेव्हा गाड्या सोडण्यात येतील, बघू शकता.